क्रिएटिव्ह सखी ग्रुप आयोजित स्वानंद सुंदर स्पर्धा 13 जानेवारीला. महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी क्रिएटिव्ह सखी ग्रुपचा उपक्रम. क्रिएटिव्ह सखी ग्रुप स्वानंद सुंदरी स्पर्धा 13 जानेवारीला आयोजित करण्यात आली असल्याची माहिती क्रिएटिव्ह सखी ग्रुपचे अध्यक्ष सौ अंकिता स्वार, सौ रुपाली शिरसाट, सौ रिया वाळके यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केले. यावेळी वंदना पावसकर, सावली कामत, श्रुती वळंजू, अमिता स्वार, मृणाल तोरसकर, उज्ज्वला महाजन, सोनाली राणे, श्रुती शिरोडकर, नेहा पावसकर उपस्थित होत्या. क्रिएटिव्ह सखी ग्रुप गेली 10 वर्षे महिलांसाठी विविध उपक्रम राबवत आहेत. महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी सर्वप्रथम क्रिएटिव्ह सखी ग्रुपने आविष्कार तारकांचा हा कार्यक्रम केला होता. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला होता. क्रिएटिव्ह सखी ग्रुप नेहमीच सांस्कृतिक तसेच सामाजिक कार्यक्रम राबवत आहेत. यामध्ये पूरग्रस्तांसाठी मदत, सविता आश्रमासाठी आश्रममध्ये मदत असे विविध सामाजिक कार्यक्रम या क्रिएटिव्ह ग्रुपच्या माध्यमातून राबविण्यात आले असल्याची माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. 4 वर्षाच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर क्रिएटिव्ह सखी ग्रुप बांदा पुन्हा एकदा खास विवाहित महिलांसाठी घेऊन येत आहे स्वानंद सुंदरी स्पर्धा. त्याचबरोबर खास विवाहित महिलांसाठी ग्रुप डान्स स्पर्धा घेण्यात येईल. मंडळाचे हे दशकपूर्ती वर्ष असल्यामुळे यावेळी सर्व कार्यक्रम भव्य स्वरूपात करण्याचा मानस क्रिएटिव्ह सखी ग्रुपचा आहे. एक वेगळं आकर्षण म्हणून खास आई आणि मुलांसाठी म्हणून मॉम्स अँड चाइल्ड्स ही स्पर्धा घेण्यात येईल. यावेळी या कार्यक्रमाचे स्वरूप सिंधुदुर्ग आणि गोवापुरते मर्यादित न ठेवता इतर राज्यांसाठी पण खुले करण्यात येत आहे. स्वानंद सुंदरी स्पर्धेसाठी विविध पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. प्रत्येकी प्रथम क्रमांक रुपये 10,000 व क्राऊन, द्वितीय क्रमांक रुपये 7,000, तृतीय क्रमांक रुपये 5,000, मॉम्स अँड चाइल्ड स्पर्धा पारितोषिके रुपये 2,500 व ट्रॉफी, द्वितीय क्रमांक रुपये 2,000, तृतीय क्रमांक रुपये 1,500, महिलांसाठी ग्रुप डान्स स्पर्धा पारितोषिके प्रथम क्रमांक रुपये 3,000 व ट्रॉफी, द्वितीय क्रमांक रुपये 2,000 व ट्रॉफी, तृतीय क्रमांक रुपये 1,500 व ट्रॉफी. ही स्पर्धा 13 जानेवारीला 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता विठ्ठल रखुमाई हॉल, गांधी चौक, बांदा येथे आयोजित केली गेली आहे. इच्छुक स्पर्धकांनी आपली नावे दिनांक 25 डिसेंबरपर्यंत खालील नंबरवर द्यावीत. सदरची स्पर्धा ही फक्त विवाहित महिलांसाठी असेल. अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क करावा: 9421148814, 9923869205, 9422079515, 9421036184, 9404497292.